विधानसभेचा महानिकाल, महायुतीची सरशी तर महाविकास आघाडीची पिछाडी. महाड विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे भरतशेठ गोगावले यांनी सलग चौथ्यांदा निवडून येत विजयाचा चौकार मारला आहे. त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार स्नेहल जगताप यांचा 26,069 मतांनी पराभव केला आहे. गोगावले यांना 1,17,168 तर स्नेहल जगताप यांना 91,099 मते मिळाली आहे. निवडणूक रिंगणात असलेले अन्य तीनही उमेदवार पूर्णपणे निप्रभ ठरलेच त्याबरोबरच आपली अनामत रक्कमही ते वाचू शकले नाहीये. तर सलग चार वेळा निवडून येणारे भरतशेठ गोगावले हे महाड मतदारसंघातील पहिलेच उमेदवार ठरले आहे. आपल्या मताधिक्यांचा आधीचा विक्रम देखील त्यांनी यावेळेस मोडीत काढला आहे. दरम्यान आमदार भरतशेठ गोगावले निवडून आल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला होता. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून आमदार भरतशेठ गोगावले यांची भव्य विजय मिरवणूक काढण्यात आली.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.